नमस्कार मित्रांनो. तुम्हाला जर ऐतिहासिक वास्तूविषयी आवड असेल तर आणि तुम्ही जर कधी कराड शहरामध्ये कधी आलात तर अतिशय पुरातन उत्तम बांधकामाचा नमुना असणाऱ्या विहिरीला तुम्ही अवश्य भेट द्या. स्थानिक लोक या विहिरीला नकट्या रावळाची विहीर या नावाने ओळखतात. पूर्वी कराडमध्ये पंतांचा कोट होता. आता पंतांच्या कोटाचे काहीच अवशेष शिल्लक राहिले नाही. ही विहीर या कोटातच होती. जुन्या अवशेषापैकी आता फक्त विहीर आणि एक देवीचे मंदिर एवढेच काय ते शिल्लक राहिले आहे. तर चला तर मग पाहूया नकट्या रावळाची विहीर. नकटा रावळाची ही विहीर प्रीतीसंगम आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून हाकेच्या अंतरावर आहे. नकटा रावळाबद्दल अनेक आख्यायिका आहेत. कोण म्हणतं नकटा रावळा नावाचा राक्षस होता, तर कोण म्हणतं नकटा रावळा नावाचं भूत होतं. विहिरीच्या प्रवेशमार्गावर मजबूत दगडी भिंत उभारण्यात आली असून विहीर पाहण्यासाठी सकाळी 11 ते 6 असा टायमिंग असून सध्या ही वास्तू केंद्रीय विभागाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली आहे. विहिरीत उतरण्यासाठी 82 पायऱ्या आहेत. नकटा रावळा नावाची ही विहीर 12व्या शतकात बांधली असं सांगितलं जातं. अतिशय पुरातन असणारी ही विहीर शिलाहार राजघराण्याच्या राजवटीत विहिरीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. विहिरीच्या एका कोपऱ्यात अर्धवर्तुळाकार बांधकाम केलेले दिसते. बहुधा येथून उपशाची व्यवस्था असावी. विहिरीचे बांधकाम हे संपूर्ण घडीव दगडात केलेले असून भिंतीमध्ये ठराविक अंतरावर खाचा सोललेल्या दिसतात. पूर्वी या खाचामध्ये लाकडी तुळईचा उपयोग करून एकावर एक मजला तयार करत असत. जिथे पायऱ्या संपतात तेथे दगडी स्तंभावर कमान उभारण्यात आली आहे. विहिरीच्या मध्यभागी छोट्याशा महालासारखे बांधकाम दिसते. तेथे जाण्यासाठी विहिरीच्या दोन्ही बाजूने छोटासा रस्ता तयार केलेला आहे. येथून विहिरीचे सौंदर्य खूपच अप्रतिम दिसते. विहिरीची लांबी रुंदी 120 बाय 90 अशी आहे. खरं म्हणजे आम्हालाही या विहिरीबद्दल माहिती नव्हती. आम्ही समाधीस्थळास भेट देण्यासाठी गेलो आणि तेथे आम्हाला या विहिरीबद्दलची माहिती मिळाली. मग काय, आम्ही आमचे पाय लगेच या विहिरीकडे वळवले.